नमस्कार मी पंडित रेखा गोसावी आज आपण काही ऐकणार आहोत ऊर्जेनं भरलेलं आहे आणि पंच आपलं चली बांधलेलं आहे आणि ती पंचतत्व आपल्याला आपल्या आयुष्यावर खूप सकारात्मक असा परिणाम करत असतात नकारात्मक आपण करतो चुकीच्या ठिकाणी चुकीच्या गोष्टी आपण ठेवल्यामुळे किंवा प्रस्थापित केल्यामुळे आपल्याला त्याचे सकारात्मक किंवा नकारात्मक रिझल्ट यायला चालू होतात आणि आपल्याला कळत नाही आपण आपलं दादांनी आपल्या गुरुंनी किती वेळा जरी सांगितलं की देवघर चेक करा वास्तू चेक करा पण आपण सहज आणि नकळत आपल्याकडनं दुर्लक्ष होत आपल्या रोजच्या राहत गाड्यातून म्हणा किंवा धावपळीतून म्हणा आणि नकळत छोट्या छोट्याश्याच गोष्टी असतात पण आपल्या लक्षात येत नाही अनाहुतपणे पण आपल्याकडनं ते घडतं आणि जेव्हा आपण एखाद्या आध्यात्मिक कार्याशी जोडले जातो ते गुरुदेवदत्ता भक्त परिवाराशी जोडले जातो तेव्हा आपल्या शंका हळूहळू निरसन होत आपल्याला कळत अरे आपल्या काय चुका झाल्या आणि आपण काय केलं पाहिजे तर त्यात अशा होतात आणि खूप छोट्या असतात आणि आपण काय करतो इथं मला फरक पडत नाही ते मला फरक पडत नाही मी आता काय करू मी दुसरं बघू का तिसरा गुरु करू की अजून काय करू खूप टाइमचं असं एक संग्रम अवस्था असते आणि प्रश्न यांचा म्हणजे भडी मारत असतो त्यांच्याकडे पण स्वतःकडे बघतच नाही कधी आणि त्यामुळे आधी आपण आपल्या घरापासून आपल्या देवघरापासून सुरुवात करावी आपली देवता पण व्यवस्थित करावी ती आहे का व्यवस्थित आणि माहिती नसेल तर त्याचंही इथे सगळ्या पोस्ट असतात किंवा आई मिनिटाईन तुम्ही मेसेज टाकून कोणी मेसेज टाकायचा आहे कोणी कॉल नाही करायचा आणि त्याद्वारे तुम्हाला त्या वेळ भेटेल तसं मार्गदर्शन मिळतं परत अनेक अशा गोष्टी आहेत आपण खूप छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अडकतो बऱ्याच वेळ दिसलं असं झालं तसं झालं पण घरामध्ये तुम्ही किती कचरा केलाय किती सामान भरले किती अडवळीचं साहित्य वाढवलंय किती अनावश्यक गोष्टी घेतल्या आहेत जाईन किती देव जे तीर्थक्षेत्र असतं तिथून काही ना काही आपण आणतोच आणतो तर त्या गोष्टी तुम्ही टाळ्या तर तुम्ही तिथेच म्हणजे पाया बंद बसेल की नको अनाऊत पुढच्या काही आपण चुका करत जातो सलग तर त्या थांबल्या पाहिजेत आणि म्हणून दिशांचं नॉलेज तर पाहिजे त्याच्याबरोबर आपण काय घरामध्ये आणतो आणि आपण काय आणलं पाहिजे त्यापेक्षा स्वतःहून आपण आधी आपलं आत्मपरीक्षण करायचं आहे ते आपल्याला खरंच त्या गोष्टींची काही गरज आहे का अनाऊतपणे विनाकारणच वारंवार आपण सांगत असतो पण म्हणजे कोणी मनावर घेत नाही आणि ज्या काही गोष्टी लागत नाही त्या घरातून बाहेर गेल्या पाहिजे गे। जर चांगल्या असतील पण आपण टाकू शकत नाही पण यूज होत नाही जर ज्याला यूज होते त्याला तुम्ही देऊ शकता आता ईशान्य कोपऱ्यामध्ये झालं मी सांगितलं की तिथं तुम्ही पाण्याचा कलश ठेऊ शकता म्हणजे पाणी पैसा प्रतिष्ठा हे तुम्हाला मिळणार एक तिथं ती कोपरं आहे तिथलं तत्व बिघडलं तर तुम्हाला एक म्हणजे मंदिर नसेल तिथे टॉयलेट असेल तर बिलकुलच चालत नाही कारण ईश्वरीय तत्व तिथं असतं त्याचे दोष तुम्हाला भरपूर लागणार त्याच्यामुळे तुमचं तिथलं ते तत्व बिघडले तिथली तुमची प्रतिष्ठा ढासळणार नकळत तुम्हाला ते कळणारी ना नाही की का होतंय आणि किंवा देवघर असावं फिश टँक असावं कारंजी असावं किंवा मुख्य द्वार सुद्धा चालेल बऱ्याच जणांचा एक की ईशान्य कोपरा आहे तर आम्ही तिथं तिथून हात येतो तर ते बिघडलं का किंवा पाय देऊन येतो तसं काही नाहीये तिथं ते तत्व आहे पण तिथं आपण चुकीचं काही केलं नाही की मुख्य दरवाजा आले काही नाही फक्त एवढंच की स्वच्छता प्रामुख्याने सांगेल ती सर्वांनी स्वच्छता ठेवली म्हणजे घरामध्ये जाळे जळमट न होऊ देणं रद्दी न वाढू देणं एखाद्या भांगाराचं साहित्य न वाढू देणं अवास्तव जे काही तुम्ही अवजड सामान वाढवलेलं असतं हवा खेळती असावी घरामध्ये मोकळा मोकळी असावी सूर्यप्रकाश भरपूर यावा असं जेव्हा घर असेल तेव्हा कोणालाही तिथे कोणालाही तिथे छान प्रसन्न आणि सुंदर वाटेल श्री स्वामी समर्थन आणि आपल्या घरात कुठल्या तुटलेल्या कुटलेल्या वस्तू आहेत का कुठं काय असं बिघडलेले घड्याळ आपण साठवून ठेवलेत का आपली वेळ आपण म्हणतो माझी खूप चांगली वेळ होती घड्याळ ही किती बघा महत्वाची गोष्ट आहे आणि जर ते बंद पडलं असेल तर तुमच्या कितीतरी प्रश्न अडकलेले असणार तसे घड्याळ वगैरे घरात ठेवून नाही कोपरा झाला तसेच आता पूर्व दिशा पूर्व दिशेला तुमच्या घरातील हॉल यावा परत घरातील हॉल किंवा एखादं काय म्हणतो आपण स्नानगृह सुद्धा चालेल फक्त टॉयलेट चालत नाही आणि मुख्य जर प्रवेशद्वार तिथे असावं तसेच प्रवेशद्वार स्वच्छ असावं जागा व्यवस्थित तिथं जर का ज्यांना म्हणजे गावाकडचे जर भागातील लोक असतील तर सारवण वगैरे म्हणजे सारवलेली असावी ती जमीन अंगणातील रांगोळी असावी दरवाज्याला तोरण असावं दरवाज्यावरती सौसष्ट रोगिणी यंत्र असावं आणि दरवाज्यावर कुठल्याही प्रकारचं तुम्ही तोरण लावा पण तोरण हे लावलंच पाहिजे आपल्या पूर्ण संपूर्ण वास्तूच मुख आहे तिथून तुम्ही तुमचं जे येणं जाणं किंवा आपण अक्षरशः मुख म्हणजे आपण चांगलं खाल्लं तर आपली हेल्थ चांगली राहते आपली शरीर प्रकृती नीट राहते आणि जर का तिथून चुकीचं आलं तर आपलं पोट कसं बिघडतं आपण झालं असं म्हणतो म्हणून तिथून तुम्ही तिथे उमरा असावा की बाहेरून आलेली निगेटिव्हिटी तिथेच ती धडकते उमऱ्याचं महत्व सगळ्यांना माहितीच आहे कारण तिथं नृसिंह सरस्वतींच वास्तव्य असतं नृसिंह भगवानांचं आणि न म्हणजे ना घरामध्ये ना बाहेर असा मृत्यू पाहिजे होता हिरणे तर त्याला उंबऱ्यावरती बसून मुक्ती दिलेली आहे भगवान नदी अवतारामध्ये श्रीकृष्णाने आणि म्हणून चौकटीवरती कुठल्याही कच्चे व्यवहार करू नये असं आम्ही नेहमी सांगत असतो त्याच्यानंतर जर समजा चौकट दक्षिणेच्या म्हणजे मुख्य दर प्रवेशद्वार दक्षिणेकडे असेल तर चौकटीच्या वरती हातात पर्वत घेऊन उडणारे हनुमंताचा फोटो असावा शिल्प नाही मूर्ती नाही पंचोपचार पूजा करून ती लावायची तो लावायचा आहे आणि नित्य तिथं नाद करावा सकाळ संध्याकाळ शुभम झाली की सकाळ संध्याकाळ तिथं घंटानाद करावा किंवा शंख नाद करावा, करावा। आणि उत्तर म्हणजे वायव्यच्या कोपऱ्यापासून ईशान्य उत्तर ईशान्य पूर्व आणि अग्ने हा जो काटकोण आहे हा कायम वास्तूचा हलका फुलका ठेवावा आणि ज्याचा याच्या पूर्णपणे विरुद्ध अग्ने पासून दक्षिण नैऋत्य आणि पश्चिम आणि वायव्य हा जो इकडचा या साईडला तुमच्या घरातील जे काही दड साहित्य मग त्याच्यामध्ये तुमचा जिणा येऊ शकतो घराचा तर जिणा हा नैऋत्य असावा आणि किंवा पश्चिमेकडे किंवा दक्षिणेकडे म्हणजे भागामध्ये म्हणजे याच्याने होतं काय की आपल्या घराच्या पूर्ण पंचतत्वानुसार पृथ्वी तत्व नैऋत्य नैऋत्यकोप आहे म्हणजेच विक्रांची दिशा तर तिकडे जड अस चढ असावा उजवट असावा थोडक्यात आणि उतार जो आहे किंवा पाण्याचा जो भाग आहे आपण जर समजा पाणी जर टाकलं खर्च तर ते उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे त्याचा उतार असावा पाण्याचा म्हणजे तुमचं लक्षात येईल की बाबा पूर्व आणि उत्तर हा सगळा भाग हलका ठेवायचा आहे दक्षिण पश्चिम हा पूर्ण भाग हा करा जड करायचा आहे मग जड कशाने आपण करू शकतो घरातील सोफे बेड त्या साईडला लावू शकतो आपली जाड कपाट उंच जे काही तुमचं धान्याचे कोठार कोठार इन द सेन्स ती काय म्हणायचे मला की धान्याचे मोठे डबे किंवा गावाकडे बघा धान्याची पोती वगैरे साठवायची एक पद्धत आहे तर आपण काय करू शकतो की त्या ठिकाणी ठेवू शकतो किंवा घरामध्ये भर भारंभार असं काहीतरी अडगळीच का पाहिजे तर अडगळ तिकडे करू शकतो हो पण तिकडे कचरा ठेवू शकत नाही कचरा उपयोगात येत नाही अडगळ कधी ना कधी तर उपक्रत येते हे समजून घ्या आणि त्याच्यानंतर पूर्वेचं पण सांगितलं अग्नेय कोपरा अग्नेय कोपऱ्यामध्ये आपलं स्वयंपाकघर असावं अग्निय कोपऱ्यामध्ये आपलं स्वयंपाक घराचा स्वयंपाक करणाऱ्या स्त्रीने पूर्वेकडे तोंड करून करावं भले कट्टा इकडे दक्षिणेकडे आला असेल तर तुम्ही किमान स्वयंपाक करताना पूर्वेकडे करून वळून करू शकता आणि आपल्या चॅटिंग मशीन त्याच्याद्वारे तो मंत्र अनहतपणे सुरू राहील आणि तुमचंही नकळत इकडे तिकडे लक्ष जाणार नाही आणि मंत्र म्हणत म्हणत तुम्ही स्वयंपाक करा आणि रिझल्ट नक्की इथल्या अनुभव सत्रामध्ये शेअर करा ते स्वामी समर्थन तसेच कोपऱ्यामध्ये त्या कोपऱ्यामध्ये समजा आता आमची डबलच रूम आहे तर आम्ही नाही करू पण एटलिस्ट तुमच्या त्या रूमच्या त्या अग्नय कोपऱ्यामध्ये तरी किमान तुम्ही स्वयंपाक करावा असं म्हणायचं आहे तसेच त्याच्यानंतर दक्षिणेचा भाग जो आहे त्याच्या मध्य भागामध्ये टॉयलेट बाथरूम वगैरे चालतं पण त्याच्या पुढे जाऊन नेरुच्या कोपऱ्यामध्ये कुठल्याही प्रकारचा को खड्डा चालत नाही पिण्याचं पाणी चालत नाही शौच खड्डा चालत नाही टॉयलेट बाथरूमचं बिलकुल चालत नाही पण जर पाण्याची टाकी असेल तर, थी थी असे, तर अन, का ती पाणी नैऋत्य कोपऱ्याच्या वरती स्लॅब वर असेल तर तिकडे जडत्व ऑटोमॅटिकली ते निर्माण होणार म्हणजे काय झालं की नैऋत्य कोपरा आपल्याला जड करायचं तर तो तिथं जडपणा झाला आणि याच्या अपोजिट पूर्ण जेव्हा ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला जर का आपण जे म्हणतो बोरवेल आहे किंवा नळ आहे पाण्याचा तर तो ईशान्य कोपऱ्यात असावा म्हणजे जर खड्डा पाहिजेत आहे उत्तरेच्या भागात पूर्वेच्या भागात किंवा ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्ही तो खड्डा तोडू शकता आणि तुम्हाला त्याचे बेनिफिट खूप छान म्हणजे खड्डा इन मला काय म्हणायचे पाण्याची टाकी किंवा जे आपण बोरवेल म्हणतो ते पण तीच टाकी जर समजा ईशान्य टेरेसवर असेल तर ते चुकीच होईल कारण पूर्ण घराच्या वास्तुशास्त्राच्या मानानुसार ईशान्य कोपरा तुमचा खूप जड होईल आणि त्याचे एक विपरीत परिणाम आपल्याला बघायला मिळतात तसेच पश्चिमेकडे सुद्धा मुख्य दरवाजा आला तर काय असं त्याचे भरपूर मनामध्ये समपोरम असतात कुठल्याही दिशेला जर असेल दरवाजा तर काही काही लोकांना बघा त्या आता वास्तुशास्त्र म्हणजे फक्त एकाच गोष्टीवर अवलंबून नाही त्याला कुंडली परत तुमचं प्रारब्ध तुमचं कर्म आपण बघतो बघा आर्थिक नियोजन बजेट कसं असं गेल्या वर्षभरात आपण काय कर्म केलाय काय आपलं टर्न ओव्हर झालेलं आहे तर आता हे सगळ्यांना माहिती असेल तर आपण गेले ज्यांनी काय केलं हे फक्त सद्गुरू आणि फक्त सद्गुरुच सांगू शकतात मी नाही सांगू शकत आणि तुम्ही सांगू शकत नाही म्हणून आपण सतत सेवेत राहावं मेराजांना यावं आणि तिथं जे मोलाचं मार्गदर्शन मिळतं ते शांतपणे ऐकावं अर्धवट ऐकायचं अर्धवट उपाय करायचं उपाय करताना सुद्धा श्री स्वामी समर्थ म्हणत करावं उपाय करायचं आधी दहा जणांना सांगायचो आणि काय ते काय पडताळणी करायची हे न करता आधी आपण स्वतःवरती विश्वास आणि आपल्या सेवेवरती विश्वास ठेवून आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना पूर्णपणे शरण जाऊन दादांचं पूर्णपणे शरण जाऊन दादांचं नतमस्तक होऊन त्यांचं नामस्मरण करत स्वामींचं नामस्मरण करत अतिशय साधे सिंपल सहज करता यावे तितके सहज आणि सोपे सुंदर सुलभ उपाय दिले जातात हे सर्वांनी सहज करण्यासारखे आहेत आणि करावेत आणि खरं तिचा अनुभव सांगावेत आत्ता तू लगेच रूप का तर नाहीयेत म्हणून काय करायचंय निष्ठा महत्वाची तुमची गुरुंवर किंवा किती विश्वास आहे तुमचा तर तो विश्वास महत्वाचा बघा विश्वासाने तुम्ही एखादं पाणी जरी नुसत सहज पिला आणि नाही मला खूप छान वाटतंय महा कशी स्वामी समर्थक तुम्ही मनापासून म्हणून बघा ते तीर्थात रूपांतर होऊन झटकन कितीतरी काही सकाळी सुद्धा आज एका ताईंनी अनुभव खूप सुंदर सांगितला की त्यांचा हात दुखत होता ते तीर्थामध्ये रूपांतर होईल सेम तसंच की तुमची निष्ठा किती प्रबळ आहे हे स्वामी सुद्धा आजमवतात बऱ्याच वेळेस आपल्या परीक्षा घेतात बघा बऱ्याच जणांनी इथे सगळ्यांनी बऱ्याच जणांनी कशाला सगळ्यांनीच असा परीक्षा दिलेल्या आहेत तसेच आपल्या घरातील जी बेडरूम आहे पुरुषाची घरातील खर्च सगळे जे कोणी म्हणजे आई आजोबा असेल असेल किंवा आपले मिस्टर तर त्यांची जी बेडरूम आहे ती घरातील नैऋत्य कोपरा तिथे त्यांची बेडरूम असावी किंवा तिथे ते घरातली तिजोरी असावी जिचं दरवाजा उघडल्यावर म्हणजे तिजोरीचा दरवाजा उघडल्यानंतर उत्तर दिशा दिसेल त्याचा पण तुम्हाला खूप छान फायदा होईल या पैकी काहीतरी एक करायचं जे शक्य आहे ते किंवा जीणा करावा किंवा जड तिथं करायचं आहे म्हणजे करायचं त्याच्यापुढे कुठल्याही दिशेला जरी दरवाजा आला तर तो एक पॉईंट खायला घरामध्ये जर भरपूर सूर्यप्रकाश आणि हवा खेळती येत असेल तर कुठलाही विचार करू नाही आणि कुठल्याच मनामध्ये संभ्रम न ठेवता नेहमी जर नित्य सेवेला सकाळी पहाटे जी सेवा असते किंवा मेडिटेशन असतं त्यावेळेस तुम्ही जर हजर असाल तर तुम्हाला किती दैवी ऊर्जा काय असेल तर तुमच्याकडनं नकळत स्वामी वास्तू दोषही बाहेर हे जीवंत उदाहरणही आहे आणि म्हणजे नकळत की तुम्हाला माहितही नाही की हा दोष होता आणि हा काढला सुद्धा स्वामींनीच काढला दादांनीच काढला म्हणूनच तुमची निष्ठा महत्वाची आहे नाहीतर हे इथं त्रास होते मनावर काही नसेल तर ह्या ताई असं असं सांगितलं नसलं तरी ते मनामध्ये मणी वसे ते स्वप्ने घेते तर त्याच्यावरती भांभावून न जाता आपण काय करू शकतो त्याला मी आजपासून दोन माळी जास्त एक्स्ट्रा सेवा करेल किंवा दिवसभर मनामध्ये तर चालूच सगळ्यांनी सकारात्मक राहील आणि त्याचे रिझल्ट जे सकाळी उठून ध्यान त्यांना कुठलीच नकारात्मक शक्ती काहीच नाही आणि त्याच्यानंतर हवनाची सेवा आहे गायत्री आणि गायत्री सहस्त्रनामावली आणि ललिता सहस्त्रनामावली अतिशय उच्च कोटीची आणि काय बोलावं त्याच्याबद्दल इतकी सुंदर सेवा आपल्याकडं म्हणजे आपण करतोय आणि हे सगळे दादांचे कृपाशीर्वाद स्वामींचा आशीर्वाद आहे तर या सेवेला हजर राहावं सेवा करावी किमान श्रमांतरी करावं तसेच आपल्या दरवाजेमध्ये दोन कुंड्या ठेवायच नेहमी कुठल्याही साईडला जरी दरवाजा आला तरी तोरण असावं रांगोळी असावी छान हिरव्या पाण्यांचा का। काटेरी नाही श्रीकाशी वल्लभ चरित्रामध्ये तुम्ही ऐकलं आहे की काटेरी वनस्पती जर असेल तर तिथं आपले पित्र नकळत येऊन वास केलेला आपल्याला कळणार आहे म्हणून कुठल्याच काटेरी वनस्पती आपण घरामध्ये लावू नये आणि शक्य तितकं घर अंगण स्वच्छ करावं म्हणून घर स्वच्छ करून दारात लावू नये आपण स्वच्छ करावं स्वच्छ राहावं आणि इतरांनाही स्वच्छ राहण्याची प्रेरणा द्यावी आणि स्वयंपाक घरामध्ये किचनच्या स्टाईल वरती तुम्हाला जर का रोज आपण जी दिवाबत्ती वगैरे करतो त्यावेळेस आपण सगळ्या घरामध्ये जितक तुम्ही असाल घंटी वगैरे वाजवत असाल त्यावेळेस ओम श्री अन्नपूर्णा देवताय नमः हा एक मंत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही चंदन गंगाजल वगैरे याच्या तुम्ही बनवून ते लावा पण दरवेळेस ते कुसून परत लावायला लागेल म्हणून रेड कलरच्या रेडियमने पिकतो कारण अग्निय कोपरा आहे म्हणून रेड कलरच्या रेडियमने बनवून घ्यायचा आणि तिथे चिकवायचा तसेच घरामध्ये अग्निय कोपऱ्याचं आणखीन एक महत्व सांगते की वास्तुपुरुषाचं ते ठिकाण आहे आणि तिथं वास्तुपुरुष प्रक्षेपित केलेला असतो तर त्याचा आवडीचा नेवीन आहे दहिबात प्रत्येक सणाच्या दिवशी दही भात तिथं ठेवावा सेम हे बऱ्याच वेळाने सांगितले की आणि उंबरा आपल्या घरात किती जरी अडचणी काही जरी असलं तरी येतं कुठून बाहेरून येतं म्हणून तो, तो उमरा किती स्वच्छ अंगण किती स्वच्छ हे प्रकर्षाने सर्वताईंनी बघावं उमरा स्वच्छ पुसून घ्यावा रोज पाणी टाकून थोडंसं आणि त्याच्यानंतर आधी गोमूत्र आणि मग ताँग हळद अशी लावून छान त्याच्यावरती लेपन करून घ्यायचे नाही शक्य जॉब करणारे वगैरे आहेत तर ती कॅटलीस्ट किमान आमवशेला आणि पौर्णिमेच्या दिवशी त्याने आवर्जून करावं किंवा ज्यांना सांगितलं आहे की नाही थोडसे वास्तू वेळी वाकडी आहे किंवा ज्या केलं काही तत्व आहे ते नाहीये ना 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 तर तुम्ही ते आवर्जून उपाय करा किंवा कर्पूर होम दर शनिवारी आवर्जून करावा तुम्हाला वाटते तर ज्या घरामध्ये तुळस ऊन आहे व्यवस्थित पाणी देतो पण तुळस गळते म्हणजे राहत नाही जातेस कितीही प्रयत्न करून सुद्धा तर समजून घ्या की वास्तुदोष आहे तर मग काय करायचं तर प्रथम तुम्हाला सांगितलेलं एक कर्पूर होम दुसरं म्हणजे नित्य सेवा म्हणजे आपल्या ग्रुपच्या मार्फत जेवढ्याही सेवा आहेत जेवढं शक्य तेवढं तुम्ही या सेवांना जॉईन करा अटेंड करा आणि सेवा घेण्याचा प्रयत्न करा तसेच दक्षिण दिशा जड करायचं सांगितलं नैऋत्य कोपऱ्याचंही सांगितलंय आणि आपल्या मुलांची बेडरूम कुठे असावी असं बरेच टाईम म्हणणं असतं तर उत्तरेच्या भागात ईशान्य कोपऱ्यामध्ये सुद्धा मुलांची बेडरूम स्टडी रूम असेल तर उत्तम मी तर म्हणेन की आपण सर्वांनी महत्वाचे काही डॉक्युमेंट किंवा अभ्यास किंवा काहीही मुलांनाही अभ्यास करताना उत्तर आणि पूर्व या दिशांकडे तोंड करून त्यांना आवर्जून बसवावं आपणही त्याच दिशांना एखाद्या महत्वाचे काही डॉक्युमेंट ते काहीही असेल तर तिकडे तोंड करून आपण करावं लिहावं आणि समजा पश्चिमच्या साइडला किंवा दक्षिणेच्या साइडला गॅलरी आहे किंवा मुख्य दरवाजा आहे किंवा खिडक्या आहेत तर तिकडच्या खिडक्यांना किंवा दरवाज्याला निळ्या रंगाचे पडदे लावायचे समजा ग्लास आहे त्या खिडक्यांना तर निळ्या रंगाचे स्टार अशा मध्ये शीट भेटतात मार्केटमध्ये ते शीट त्या ग्लास चिटकवून द्यायचे म्हणजे तिकडं अस्ताची दिशा आणि त्याचे जे काही थोडेसे प्रकर वगैरे असतात तर ते आपल्या घरामध्ये येऊ नये एवढंच त्याचं कारण निळ्या रंगाने ते दोष कमी होतात आणि आपल्याला सकारात्मक वाटतात किंवा जांभळ्या रि त्या खिडक्यांच्या अँगलला तुम्ही बांधू शकता आता भीमसेन कापूर इतका जबरदस्त आहे की भीमसेनी कापूर अंदाजे पन्नास ग्रॅम एका कॉटनच्या थैलीमध्ये भरून आता कुठल्या रंगातली काय आहे स्वतः विचार करा स्वामींचं नाव घ्या आणि वड्या भेटतात वड्या तर तो छान त्याच्यामध्ये भरायचा आणि ज्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला वाटते की बाबा आता अग्नय समजा अग्नय कोपरा कट आहे किंवा आणखी काही दोष आहे तिथे तुम्हाला वाटते त्या कोपऱ्यामध्ये तुम्ही ठेवून द्या एखादं लगेच ताबडतोब बंद करायला सांगितले नाही करू शकत ऍटलिस्ट तुम्ही ती हँग करू शकता ती कॉटनची बॅग भीमसेनी कापूर भीमसेनी कापूरच वापरायचा आहे आणि तसेच दर शनिवारी बुधवारी घरातल्या जाळ्या जलमट काढणं अतिशय आवर्जून हे करावं महिला भगिनींनी कारण आता ऑलरेडी म्हणजे दसरा आलाच आहे त्यानिमित्तानं घरकच ऑलरेडी तुमचं सुरुवात झालीच असेल घरकच करण्याला आपण म्हणजे इतकं भारंभार घरातल्या काही वस्तू ज्या लागत आहेत ते काढाव्यात जाळीझलमट काढावी कारण जाळी जळमटांमध्ये राहू आणि केतूचा वास असतो मग ते वाढू देऊ नये किंवा भिंतीचे पापुद्रे वगैरे निघालेले असतात तर ते काय पुट्टी वगैरे भरून काय करून घ्यावं कुठे सिलिंग गळत वगैरे असेल ते नीट करून घ्यावं नळ गळत असेल तर ते पण नीट करून घ्यावं कारण याच्याने काय होतं आपण खूप सकारात्मक राहतोय आपण हे सगळं सेवा साधना करतोय पण नकारात्मक एनर्जी कशी क्रिएट होते तर या गोष्टींमुळे क्रिएट होते की आपल्याला ते कळतही नाही न लागणाऱ्या वस्तू सुद्धा सतत ऊर्जा प्रवाह करत असतात जसं सतत तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हटल्यावर तुम्हाला मस्त वाटते छान वाटते ओमके आणि नाशा म्हटल्यावर तुम्हाला छान वाटते ऊर्जा वान तसंच एखादी वस्तू किंवा घरात बंद पडलेल्या घड्यात तो पण तिथं त्याचं त्याचं ते कंटिन्युअसली ते ऊर्जा प्रोवाईड करत असतात कारण घरातली वासू ही तथास्त म्हणत असते म्हणून आपण कुठलाही आपल्या शब्द घरात बोलायचा नसतो किंवा कोणी बाहेरची व्यक्ती आली तर त्यांनाही बोलू द्यायचा नाही प्रयत्न करायचा आपण थोडं सुधारलं त्यांच्या लक्षात आलं तर ते ही सुधरतील सुधारतील पटकन एका तर झटक्यात तरी कोणी लगेच सुधारणार नाही ना। त्यामुळे आपण आपल्या या सेवेतून सुधारायचा आहे प्रचार सर करायचा आहे की तुम्ही सहज बोलता बोलता एखाद्या ताई आल्या बहिणी आल्या कोणी आलं मैत्रिणी आल्या तर त्यांना या ग्रुप बद्दल कशी माहिती द्यायची काय आता काल एक अशीच गंमत झाली एका ग्रुपमध्ये आम्हाला काहीतरी माहिती द्यायची होती साहित्यिक ग्रुप आहे आणि तिथून मी आपलं असं थोडंसं टाकायचं म्हणून खूप मैत्रिणींचा आग्रह झाला म्हणून मी टाकलं कारण खरंच वेळ नव्हता आणि तर तिथून एका त्यात काही कदाचित काहीतरी पोहमन सावंत म्हणून आणि त्या म्हणायला लागल्या मला हेच मार्गदर्शन पाहिजे वाटतं मला वाटलं सेवेकरी आहे मी म्हटलं नाही का आता घटस्थापनेनंतर वगैरे तुम्ही सांगा काय ते हे मला शिकायचं आहे मी म्हटलं मी एवढी पण मोठी नाही आम्ही सगळं दादांच्या आशीर्वादाने परम भाग्याने ते आमचं आम्ही इथे जॉईन झाले आणि हे सगळं दादांकडून आम्हाला मिळतं म्हणून आम्ही प्रयत्न करतोय आम्ही पण साधे तुमच्या सारखेच केले आहोत सेवा ऐकतोय से स्वामी समोर काही आवाज येतोय श्री ते समोर का तर त्या म्हणजे अगदी सलग तीन चार दर दोन तीन तासांनी सांगितलं की नाही मला मार्गदर्शन पाहिजे किंवा मग मी त्यांनी सांगितलं की तुम्हाला असा ग्रुप आहे आमचा श्री गुरुदेव दत्त भक्त परिवार पुणे जिल्हा मग तुम्हाला जॉईन करावं लागेल मगच तुम्हाला वासूचं मार्गदर्शन मिळेल किंवा येते वगैरे सगळं सांगितल्यानंतर मग त्या म्हणायला ठीक आहे मला ते पाठवा मी लिंक पाठवली बरेच जण असे आहेत की महिने महिने ऍड झाले तर काय काय ऍड झालंय माहिती नाही ग्रुप कधी बघायचं नाही बरेच जण भरपूर नेमिकतील लोक पण आणि काही काही रात्र दिवस अक्षरशः मनापासून सेवा करतात आणि त्यांचे ते रिझल्टही कसले मुलाग्र बदल ऐकत त्यांच्या झालेले एवढ्या पाठीमागे लागले की त्या जॉईन झाल्या रात्रीची पण मिटिंग ऐकली आज सकाळपासून पण आज आताही मी त्यांना आज सांगित होतं आवर्जून आज दादांचं मार्गदर्शन कोणी कृपया करून ऐका आणि मला माहिती नाही मग मी बसूच करेन का कारण आता आठ दिवसांपूर्वी झाले म्हटलं मार्गदर्शन काय योगायोगाचे आज दादांनी नेमकं म्हणावं की तुम्ही बोला पाच मिनिट कदाचित त्यांची भाव दादांपर्यंत पोहोचला ते बघा कसा असतं म्हणून नवीन ताईंना आपण सांगण्याचा नित्य प्रयत्न करावा की असं आपण इतर गोष्टींवर भारंभार खूप बोलतो म्हणजे खूपच बोलतो स्त्री जातीला वरदान आहे काही साफ आहे माहिती नाही पण खूप बोलत असतो आपण तर त्यावेळेस आपण अशा पद्धतीने बोलावं की आपल्या बोलण्याचा काहीतरी सकारात्मक बदल समोरच्यावर घडेल बोलून बोलून समोरच नाही सुधारलं तर ठीक आहे पण आपण तरी संभाजी सुधरू आणि आपण सुधारलं तर आपली फॅमिली सुधरेल आपली मुलं बाहेर जातात तिकडे तिकडे ते सुधारतील त्यांचे चांगल्या फ्रेंड सर्कलमध्ये ते सुद्धा जातील आणि त्यांचे फ्रेंड सर्कल सुद्धा सुधारतील आणि हळूहळू आपलं समाज जे दादांचं स्वप्न ते लवकरच पूर्ण होईल सर्वांना श्री स्वामी समर्थ काही चुकलं असेल तर क्षमा करावी किंवा मी बोलताना अनाहूतपणे किंवा बोलायच्या अवय्याच्या भरामध्ये जर कोणाचं मन दुखावलं असेल मला माफ करा सर्वांना श्री स्वामी समर्थन झालेली सेवा ते पात्री वल्लम दादांचे बोला दादा तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ सध्या तरी या विश्वात अतिशय विनामूल्य मार्गदर्शन असं कुठे मिळत नाही त्यातला एक भाग आमच्या वंदनात होत त्यांनी कधी वास्तूचं ज्ञान घेतलं आणि त्यांनी कधी त्याचा व्यवहार किंवा पैशाच्या स्वरूपात ते वाटत नाही कोणाला न्यायशुल्क ज्ञान ज्या दिवशी ते आमच्याकडे आले त्यांनी सांगितलं का